काळ्या आईची मायेची राखण करजी.
नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतरचा आणि त्यात त्यात पावसाळ्यामधला हा अविस्मरणीय ट्रेक आज आपण करत आहोत. आपण सुरुवात केलेली आहे त्र्यंबकेश्वरच्या पुढील आंबई अंबई गावाच्या जवळील हे मोठं पठार आहे. इथलं वातावरण, हे धुक्याचं वातावरण, अविस्मरणीय असा क्षण. मला वाटतं वाटतं पावसाळ्यामध्ये हा आपल्या आता चामरलेणी ग्रुपचा पहिलाच असा ट्रेक असेल का इतक्या धुक्यात करतोय आपण. आता हे पठार दिसतच आहे समोर, सर कव्हरच करतील. पूर्ण धुक्याची चादर पसरलेली आहे वरती. आपण वरती जाऊन अजून त्या वरती जाऊ, ते खालच्या बाजूला धबधबा करून जातोय खाली. तो आता तुम्हाला तो दिसणार नाही आपल्याला. रोड क्रॉस करून आपण हे माऊली धबधबा आहे. इथं तुम्ही येऊन पण आपल्याला पाहायचं आहे डोंगरात काही क्षणाचा आपण हा डोंगरात हा आनंद घेणार आहोत.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आस्मानीच बळ धावली.
जय चामरलेणी, चलो.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवू या झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात गिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता, अवशाली सहाता घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तुला रे.